नमस्कार, मी योगिता आपल्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे हिवाळा स्पेशल मेथीची भाजी. तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. मोहरी टाकली. मोहरी फुलू द्यायची आहे. नंतर बारीक चिरलेल्या मिरच्या टाकल्या. मिरची छान परतून घ्यायची आहे. मिरची परतून झाली की जिरा लसूणची पेस्ट टाकली. आता टाकली हळद. हळद पण परतून घ्यायची. नंतर मी मेथी धुवून ठेवली होती आधीच, आता मेथी टाकून घेऊया. हिवाळ्यात खूप छान मेथीची भाजी येते, हिरवी आणि भावही खूप कमी असतो. मेथी छान परतून घ्यायची आहे त्यामध्ये. आता मीठ टाकलं. मीठ टाकून छान परतून घ्यायची. मेथी परतून झाली, आता थोड्या वेळ आपण झाकून ठेवायची तिला. झाकल्याने असं थोडं वाफ. आता शेंगदाणे भाजून ठेवले होते, त्याची साल काढून घेतली. शेंगदाणे आणि लसूण मिक्स करून कांडून घ्यायचं आहे. जाडं भरडं कूट करायचं आहे, जास्त बारीक पण नाही करायचं.
तर मेथीला छान पाणी सुटलेलं आहे. वरून पाणी टाकायची आवश्यकता नसते, मग झाकून ठेवलं की. शेंगदाणे आणि लसूणचं कूट टाकून द्यायचं. मिक्स करून घ्यायचं आहे छान. पुन्हा झाकून ठेवायचं. अधूनमधून झाकण काढून भाजी परतत राहायची, जेणेकरून ती खाली चिटकायला नको, एकसारखी शिजायला पाहिजे. अशी कोरडी भाजी आपण मुलांना डब्याला किंवा ऑफिसमध्ये जाणाऱ्या माणसांनाही देऊ शकतो टिफिनला. भाजी छान अशी कोरडी झाली आहे, बघू शकता.